श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. उमा महेश्वराय की जय. सीतारामचंद्राय की जय. वीर हनुमान की जय. जानकी वल्लभो विजयते. सर्वांना नमस्कार, रामकृष्ण. तर आजपासून आपण एक नवीन कथेला सुरुवात करत आहोत. रामकथा जी सुंदर आहे, जी अनेक प्रकारची आधी, व्याधी आणि व्यथा मिटवती अशी ही सुंदर रामकथा आहे. आणि ही रामकथा आपण रामचरितमानस गोस्वामी तुलसीदास कृत यातील पाहणार आहोत. वर्णानामर्थसंगाना रसानां छंदसामपि मंगलानाच कर्तारो वंदे वाणी विनायको. भवानी शंकरो च वंदे श्रद्धा विश्वासरूपिणो. याभ्या विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्. सीतारामगुणग्राम पुण्यारण्यं विहारिणौ वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो. इथे गोस्वामी तुलसीदास सर्वप्रथम श्री गणेशाला वंदन करतात आणि त्यानंतर सरस्वती मातेला इथे वंदन करतात. त्यानंतर ज्यांच्या मनामधून, ज्यांच्या मानसमधून हे रामचरितमानस निघालं, जे मूळ रामायण ज्यांची मूळ रामायणाचे वक्ता आहेत असे श्री भगवान श्री महादेव, भगवान शंकर यांना ते वंदन करतात आणि त्यानंतर ते पार्वती मातेला वंदन करतात. त्यानंतर ते शंकररूपी गुरूंना त्यांनी वंदन केलेले आहे. त्यानंतर ते कवीश्वर म्हणजे भगवान वाल्मिक आणि कपीश्वर आणि भगवान हनुमंताला वंदन करून ते नंतर सीतादेवींना वंदन करतात. उद्भव स्थिती संहारकारिणं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करी सीतां नतोहम रामवल्लभाम. सीतादेवींना नमस्कार करून गोस्वामी तुलसीदास भगवान श्रीहरींना इथे वंदन करतात. वंदेहम तमशेष कारणम परम रामाख्यमशिम हरिम. त्यानंतर अनेक पुराणे, वेद आणि तंत्रशास्त्र यांना संमत असलेले जे वर्णन रामायणामध्ये आहे, तसेच रघुनाथांच्या इतरत्र उपलब्ध असलेल्या जे कथा आहेत यांचा तुलसीदास सर्व एकत्रीकरण करतात आणि ती कथा ते आपल्या मनाला सांगतात. म्हणजे ते कुणाला सांगतात? आपल्या स्वतःला सांगतात आणि स्वतःच्या आनंदासाठी सांगतात. स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा, स्वांत सुखाय तुलसी रघुनाथाय गाथा, भाषा निबंध मती मंजुल मात नोती. अशा प्रकारे सुंदर रामकथा ते आपल्या मनाला सांगतात गोस्वामी तुलसीदास. त्यानंतर रामचरितमानसमध्ये विविध प्रकारचे दोहा, सोरटा, चौपाई असे भरपूर एक सुंदर कमलपुष्पासारखे श्लोकरूपमय वेदमंत्र आहेत. त्याला वेदमंत्राची उपाधी आहे चौपाई, दोहाला. आणि यातील जो पहिला दोहा आहे या ठिकाणी गोस्वामी तुलसीदास असं सांगतात की जो सुमिरत सीधी होय गुण नायक करिवर बदन, करहु अनुग्रह सोय बुद्धी राशी शुभ गुण सदन. की ज्याच्या स्मरणाने सर्व कार्य सिद्ध होतात, जे सुंदर गजमुख आहे, गणांचे स्वामी आहेत आणि सर्व बुद्धीचे भंडार आहेत, असे श्री गजानन माझ्यावर कृपा करो. त्यानंतर ते आपल्या गुरुला वंदन करतात. बंदहु गुरुपद पदुम अनुरागा, सुरुची सुबास सरस अनुरागा. जे सुंदर स्वाद, सुगंध आणि प्रेमरसाने परिपूर्ण आहे आणि जे संजीवनी मुळाचे सुंदर चूर्ण आहे, ते भवरोगाच्या आणि जे भवरोगाचे संपूर्ण नाश करणारे आहेत त्या श्री गुरु महाराजांच्या चरणाला वंदन करून मी इथे सुरुवात करतो, असे गोस्वामी तुलसीदास सांगतात. त्यानंतर गोस्वामी तुलसीदास मुनी इथे सर्व गुरूंना इथे वंदन करून पुन्हा ते संतांना वंदन करतात. साधू चरित शुभ चरित कृपासु, निरस बिस्वत गुणमय फल जासू. सर्व संतांना वंदन करून त्या ठिकाणी गोस्वामी तुलसीदास संतांच्या समुदायाला सुद्धा प्रणाम करत असतात. कारण संतांचा समुदाय हा आनंदमय आणि कल्याणमय आहे, जो सगळ्या जगाला पवित्र करणारा आहे. मृदू मंगलमय संत समाजू, जो जग जंगम तीर्थराजू. जो जगातील चालते फिरते जे तीर्थराज आहेत, संतांचा समुदाय, कारण तेथे रामभक्तिरूपी गंगेचा प्रवाह आणि ब्रह्मविचाराच्या प्रचाराची सरस्वती त्यांच्या ठिकाणी असते. अशा प्रकारे संत समुदायाला वंदन करून गोस्वामी तुलसीदास त्याचा अलौकिक महिमा तिथं वर्णन करतात की अकथ तलौकिक तीर्थ राऊ देई सद्य फल प्रकट प्रभाव. म्हणजे काय की जो तीर्थराज हा संतांचा समुदाय आहे हा अलौकिक आहे, अवर्णनीय आहे आणि तत्काळ फळ देणारा आहे, तत्काळ फळ देणारा आहे आणि त्यांचा प्रभाव इथे प्रत्यक्ष दिसतो. त्यानंतर ह्यांचा संतांचा समागम म्हणजे सत्संग, सत्संगाची महिमा इथे गोस्वामी तुलसीदास गातात की बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. सत्संग मूद मंगल मूला, सोई फल सिधी सब साधन फुला. तर गोस्वामी तुलसीदास म्हणतात की सत्संगाशिवाय विवेक येत नाही, सत्संगाशिवाय ज्ञानाची वृद्धी होत नाही, सत्संगाशिवाय विवेक येत नाही. आणि जो सत्संग आहे, जो सत्संग सुद्धा श्रीरामाच्या कृपेशिवाय मिळत नाही. राम कृपा बिन सुलभ नव्हे. हे सर्व सोपं आहे महाराज, पण दिसतं तेवढं कठीण आहे. कारण सत्संगात जायचं असेल सुद्धा रामाची कृपा लागते आणि राम जाण्याचा असेल तरी सुद्धा सत्संगातच यावं लागतं. त्यामुळं अनंत जन्माचे तप एक नाम, अनंत जन्माचे पुण्य एक नाम, अनंत जन्माचे जेव्हा पुण्य असेल तेव्हा सत्संगाची प्राप्ती होते, तेव्हा सत्संगाचा इथे लाभ होतो. अशा प्रकारे सत्संगाचा विवेकाचा महिमा गायल्यानंतर की संत कसेत, इथे गोस्वामी तुलसीदास काय म्हणतात, संत हे सरळ मनाचे, तर संत सरळ चित्त जगत. संत हे कसे तर सरळ मनाचे आहेत आणि जगाचे हित करणारे संत आहेत, कारण ते कोणतीही अपेक्षा बाळगत नाहीत. एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, संत तुका माऊली असे भरपूर संत आपले येत आहेत की ते जगाला हित करणारे होते, जगाला मार्गदर्शन करणारे होते. त्यांनी आपल्यासाठी काही मागून घेतलं नाही, मागून घेतलं ते फक्त जगाचे हित करण्यासाठी.
त्यानंतर त्यांचा हा स्वभाव आणि त्यांचा स्नेह जाणून मी त्यांना प्रार्थना करतो सर्व संतांना की मज बालकाची प्रार्थना तुम्ही स्वीकार करा आणि कृपा करून त्यांनी श्रीरामाच्या चरणी मला प्रेम द्या. असं नंतर संत गोस्वामी तुलसीदास दृष्टांना सुद्धा वंदन करतात की ज्यांच्या योगानं ते म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, कारण निंदा केल्याने माणसाची आत्मिक विकास होतो. एकनाथ महाराज जेव्हा गंगेवर गेलते त्यावेळेस एका व्यक्तीनं त्यांच्यावर किती वेळा ठुकलं होतं सांगा. पानाची पिचकारी त्यांच्यावर 100 वेळा टाकली तरीसुद्धा एकनाथ महाराज विचलित झाले नाही किंवा त्यांना राग आला नाही, क्रोध आला नाही, काही आलं नाही. असे संत हे खूप असे संतांचा महिमा खूप मोठा आहे आणि ते दृष्टांना सुद्धा वंदन करतात, कारण दृष्टांमुळं संत एकनाथ महाराज म्हणतात, तू माझ्यावर पिचकारी मारलीस, थुकलास, पण तुझ्या योगानं मला गंगेचं 100 वेळा स्नान घडलं. मला 100 वेळा स्नान घडलं, कारण मी एकदा स्नान करत असतो, पण तुझ्या योगाने आज मला कित्येक वेळा स्नान केलं की याचा कारक तूच आहेस, भगवंताने तुझ्याकडूनच हे करून घेतले. अशा प्रकारे अशा दृष्टांना सुद्धा इथं गोस्वामी तुलसीदास वंदन करतात. आणि संत गोस्वामी तुलसीदास जगामध्ये जेवढे जड आणि चेतन जीव आहेत ते सगळे राममय मानून त्यांना प्रणाम करतात, त्यांना वंदन करतात दोन्ही हात जोडून. जड चेतन जग जीव जत सकल राममय जानी. त्यानंतर देव, दैत्य, मनुष्य, नाग, यक्ष, गंधर्व, राक्षस, किन्नर जेवढे आहेत त्रैलोक्यामध्ये ते सर्वांना इथे गोस्वामी तुलसीदास वंदन करतात आणि म्हणतात, सिय राममय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी. राम सिया राम जय जय राम जय जय राम. भजन खूप मोठं आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. खूप सुंदर असे चौपाई आहेत, ते आपण पाहत आहोत. आता 84 लाख योनीमध्ये काही अंड, स्वेदज, उद्भिज, जारज अशा प्रकारचे योनीज आहेत आणि आकाशात राहणारे आहेत, पृथ्वी, जल, पाण्यात जेवढे आहेत सर्व सर्व राममय व्याप्त आहेत. सगळे राममय, सिय राममय सब जगजानी, सगळे राममय व्याप्त आहेत. अशा सर्वांना मी हात जोडून प्रणाम करतो. मला आपला सेवक मानून कृपेचे खान असलेल्या सर्वांनी माझ्यावर कृपा करावे असं गोस्वामी तुलसीदास इथे सांगतात. त्यानंतर की माझी कथा कशी आहे ते सांगतात त्यांनी. मी रघुनाथांच्या गुणाचे वर्णन करू इच्छितो, परंतु माझी काही बुद्धी अल्प आहे आणि रामाचं चरित्र अथांग आहे, अपार आहे. लघुमती मोरी चरित्र अवगाया, माझं जी बुद्धी अल्प आहे आणि रामचंद्र प्रभूंचे चरित्र हे अथांग आहे, म्हणून मी या वर्णनासाठी मला कोणताही उपाय सुचत नाही. माझे मन आणि बुद्धी कंगाल आहे, मात्र मनोरथ हा राजा आहे. माझी इच्छाशक्ती दृढ आहे की मी हे रामचरित्र गाऊ शकतो, इच्छा आहे. गोस्वामी तुलसीदास म्हणतात माझी बुद्धी अल्प आहे, चरित्र अथांग आहे, पण माझं मनोरथ, माझं धैर्य जे आहे ना ते खूप मजबूत आहे, म्हणून मी हे गाण्याचा प्रयत्न करत आहे रामचरितमानस. ज्याप्रमाणे एक बालक बोबडा असतं पण त्याच्या आई वडिलांना ते त्याचे शब्द कळत असतात, त्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण माझ्या या बोबडे बोलण्याचं, माझ्या या अल्पबुद्धीच्या शब्दांचं तुम्ही स्वीकार करावा. आणि हे कसं आहे, रसपूर्ण असो किंवा नीरस असो, कसंही असो, हे रामचंद्र प्रभूंचीच कृपा आहे आणि रामचंद्र प्रभूंनाच्या आशीर्वादाने सर्व घडत आहे. त्यामुळंच हे मी धाडस करत आहे. मी कोणी वक्तृत्व कलेमध्ये निपुण नाही, विशारद नाही किंवा काय नाही. मी माझ्या लोकभाषेमध्ये रामचंद्र प्रभूचे इथे गुणगान गात आहोत. अशा प्रकारे गोस्वामी तुलसीदास आपल्या ह्याच्यामधून सांगतात. आता त्यांनी एक विषय महत्त्वाचं सांगतात की ह्यामध्ये काय आहे. माझे बोबडे बोल असले, शब्द तुटक फुटक असले किंवा कसेही असले तरी या कृतीमध्ये फक्त एक महत्त्वाचं आहे की ती रघुनाथांचे उदार नाम आहे. एही मह रघुपती नाम उदारा, अति पावन पुराण श्रुती सारा. यामध्ये वेद पुराणांचे सार आणि कल्याणाचं धाम रघुनाथांचं नाम आहे. आणि इथं गोस्वामी तुलसीदास असंही म्हणतात की रघुनाथांची कथा कल्याण करणारी आणि कलियुगातील पापांचे हरण करणारी आहे. माझ्या या निरस कवितारूपी नदीची चाल पवित्र जलाच्या गंगेच्या चालीप्रमाणे वेडी वाकडी आहे आणि प्रभू रामचंद्राच्या सुंदर कीर्तीमध्ये आणि संगतीमुळे ही कविता सुंदर आणि सज्जन झालेली आहे. रामचंद्राच्या संगतीमुळे आणि कीर्तीमुळे आणि रामचंद्र प्रभूंचे स्मरण करताच ही पवित्र करणारी बनते. अशा प्रकारे सुंदर असं रामचरितमानस गोस्वामी तुलसीदास सांगतात. आणि रामचरितरूपी सरोवरामध्ये स्नान केल्याशिवाय इतर कोट्यवधी जरी तुम्ही उपाय केले तरी ते कमी आहे, असं गोस्वामी तुलसीदास आपल्या एका चौपाईतून सांगतात. त्यानंतर गोस्वामी तुलसीदास म्हणतात, त्यानंतर गोस्वामी तुलसीदास रामायणातील विविध विविध का म्हणले, कारण प्रत्येकाचे नाव घेणं होत नाहीत. कारण गोस्वामी तुलसीदास यांनी दशरथ महाराज, कैकेयी, कौशल्या, सुमित्रा, हनुमंत प्रभू, सुग्रीव येथे वंदना केलेली आहे, सर्वांची वंदना केली आहे. कारण ह्यांनी सर्व रामायण रामरूपी रस यात परिपूर्ण केलेले आहे. सर्वांना येथे वंदन केल्यावर नारद मुनी, शुकदेव, सनकादिक मुनी, नारद मुनी या सर्व श्रेष्ठ मुनींना येथे वंदन करतात. आणि त्यानंतर मी कमलमय राम नामाला येथे वंदन करतो असं गोस्वामी तुलसीदास सांगतात. कारण राम नाम हे काय आहे, तर राम नाम आहे महामंत्र आहे. महामंत्र जय जपित महेशु, काशी मुक्ती हेतु उपदेशु. कारण राम हे महामंत्र आहे, स्वतः महादेव त्याचा जप करत असतात. याच्या उपदेशामुळे काशीमध्ये सुद्धा मुक्तीचे कारण होतो, काशीमध्ये मुक्तीचे कारण होतो. त्याचा महिमा श्री गजानन सुद्धा गातो. रामनामाच्या या प्रभावामुळे श्री गजाननाची सर्वात प्रथम पूजा होते असं गोस्वामी तुलसीदास सांगतात. आता ह्याचा महिमा कोणाला कळला की आदिकवलीला. जान आदिकवी नाम प्रतापू, भयहु शुद्ध करी उलटा जापू. आदिकवी म्हणजे वाल्मिकींना याचा महिमा कळला आणि त्यांनी रामनामाचा उलटा जप केला. मरा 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 मरा, तो रामनामामध्ये परिवर्तित झाला आणि ते भगवान स्वरूप होऊन गेले. भगवान वाल्मिकी कवीश्वर होऊन गेले ते. अशा प्रकारे सर्वाची येथे रामाला नामाला वंदन करतात. त्यानंतर अशा प्रकारे कलियुगात श्रीरामांचे नाम हे मनोवांछित फल देणारे आहे आणि कल्याणांचा निवास आहे. त्याचे स्मरण केल्याने भांगेप्रमाणे निकृष्ट असलेला तुलसीदास सुद्धा तुळशीच्या झाडासारखा पवित्र झाला. चहु जुगती निकाल तिहु लोका, बहे नाम जपी शिव बिसोका, वेद पुराण संत मत मयहु सकल सकृत फल राम सुने. की चार युगामध्ये, तर चार युगामध्ये तीन काळामध्ये जे श्रेष्ठ आहे असे श्रीरामाचं नाम आहे आणि याचा नामाचं जप करूनच सर्व जीव येथे शोकमुक्त होतात असं गोस्वामी तुलसीदास सांगतात. वेद पुराणे व संत याचे मत हेच आहे की सर्व पुण्याचे फळ श्रीरामावर प्रेम उत्पन्न होण्यातच आहे. त्यानंतर चार युगाचा महिमा इथं सांगण्यात आला की सतयुगात ध्यानानं ध्यान प्रथम जुग मुख विधि दूजे, द्वापर परितोषत प्रभु पूजे, कली केवळ मूल मूल मलीना, पापय पयोधिनी जनमन मीना. सतयुगात ध्यानाने, त्रेतायुगात यज्ञयागाने, द्वापार युगात पूजा अर्चनाने आणि कलियुगात केवळ रामनामानं मनुष्य पाप रूपी समुद्रातील भवसागर हा तरून जातो. यत फलम मया नास्ति तत्फलं लभेत केशव कीर्तनात. फक्त कीर्तन रामनामाचं केल्यानं माणूस हा भवसागर पार करून जातो. आणि अशा या घोर कलियुगामध्ये रामनाम हेच कल्पतरू आहे, मनोवांछित फल देणारे आहे. आणि ह्या कलियुगामध्ये रामनामच हे सर्व सिद्धीचे कारण आहे आणि भवसागर पार करणारे आहे. अशा रामनामाचा महिमा खूप सुंदर आहे, कारण हे जे रामनाम आहे हे स्वतः भगवंत गात असतात. मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जी जपेत पुरारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. तर अशा प्रकारे रामचरितमानसचं सुंदर असं महात्म्य वंदन आणि सगळ्यांना प्रणाम करून गोस्वामी तुलसीदास येथे कथेला प्रारंभ करतात. तर ही कथा कुठं म्हणली, कुठं केली, या कथेचा विस्तार कसा झाला, ह्याचा उगम कसा झाला, हे तर शंकराच्या मनामधली आहे, ती बाहेर कशी पडली, हे सर्व आपण पाहणार आहोत पुढच्या भागामध्ये. कारण व्हिडिओची लेंथ खूप मोठी होती, त्यामुळे आपण छोटे छोटे व्हिडिओ करत आहोत. यानंतर रामचरितमानस हे खूप अद्भुत आहे. महान भगवत भक्त गोस्वामी तुलसीदास यांनी लिहिलेली ही एक सुंदर अशी कथा आहे. याचं एक सरोवर आहे, त्या सरोवराचं एक सुंदर पूजन मी तुम्हाला इथे सांगणार आहे. रामचरितमानस याचे नाव रामचरितमानस आहे कारण श्री महादेवाने रचून ते आपल्या मनात ठेवले म्हणून ह्याला रामचरितमानस असं म्हणलं जातं. आणि तेच रामचरितमानस महादेवाने पार्वती मातेला सांगितलं. त्यानंतर त्याचा विस्तार झाला की आपण कशा प्रकारे विस्तार झाला हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यानंतर एक सुंदर अशी स्तुती करतात, राम सिया राम सिया राम जय जय राम. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण कथा कुठून उत्पन्न झाली, कशी झाली रामचरितमानस हे बघणार आहोत. रामचरितमानस हे खूप सुंदर आहे. संगीतावर तर खूप छान असं संगीतावर जर चौपाई म्हणले ना तर खूप सुंदर वाटतं.
तरी मी तुम्हाला बिना संगीताचं हे रामचरितमानस सांगणार आहे, काही मोजक्या मोजक्या तोडक्या बोबड्या शब्दामध्ये. तुम्ही कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. जमलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओपर्यंत सर्वांना जय श्रीराम.